जावा गाडी जावा निकाली पंच तिथे.
आणि
गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य अशा श्रीनाथ केसरी निरा शिव. जावा गाडी जावा निकाली पंच तिथे.
आणि
गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य अशा श्रीनाथ केसरी निरा शिव तक्रारकरांच्या मैदानातील आठवा सेमी सुटला. एकला पैंजण आणि वादळे, दोनला ढवळ करत, तीन वरती चाळीस गाव करत, चारला इकडं भिवडी करत, पाचला लाठे करत आणि सहा वरती बरडकर. कुणाच्या नशिबी आठव्या सेमीचा मान.
बंटी खालपासनं घ्यावा. आत्ताचा आठवा सेमी स्क्रीनला पहिला निकाल पेंडिंग ठेवू नका, फक्त सातचा निकाल पेंडिंग आहे, आठचा निकाल स्क्रीनवर घ्यावर. पंच बघतायत. पलीकडूनचा कॅमेरा दाखवा, पलीकडूनचा कॅमेरा खालनं.
आणि गाड्या सोडून येणारे पाय उचला. शेवटचा सेमी नऊ सुटतोय. गाड्या सोडा गेलेले पाय उचला.
अक्षय शंकर बुदगुडे उतरवली, आप्पा बुदगुडे उतरवली यांच्याकडून छोट्याला पाचशेचं बक्षीस आहे. छोट्या आपलं बक्षीस तिकडे घ्यायचं ऑनलाईन. शेवटचा सेमी या मैदानातील नऊ राहिलेला आहे खाली. आठचा निकाल पंच आत्ताचा द्या पडदिशी. गाडी मालक तुम्ही कशाला बांधताय, कशाला उगाच अंगाला वाळू लावून घेताय? पंच आहेत. अय बाकीचे मागे सरा, चला मागे सरा.
निकालाव थांबलेले, निकालाव थांबलेले सगळ्यांनी चला बाहेर जायचे खाली.
शेवटचा सेमी सुटतो या.